बातमी बुलढाण्यातून आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांमध्ये अतिवृष्टी होत असली तरी संपूर्ण जिल्ह्यात सर्वदूर पाऊस पडलेला नाहीये. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तेरा तालुक्यांपैकी पाच तालुक्यांना अजूनही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. जिल्हा मुख्यालयाला पाणीपुरवठा करणाऱ्या येळगाव धरणामध्ये फक्त पंधरा टक्केच पाणीसाठा असून आणखी एक महिना बुलढाणा शहरवासियांची तहान भागू शकते. त्यामुळे जोरदार पाऊस न बरसल्यास अंदाजे दोन लाख लोकसंख्या असलेल्या बुलढाणा शहराला ऐन पावसाळ्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो. पावसाच्या अशा लहरीपणाचं चित्र राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी तर काही जिल्ह्यात अद्यापही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. डॉक्टर संजय महाजन आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. संजय, बुलढाण्यामध्ये पावसाची सध्याची काय परिस्थिती आहे आणि अपेक्षित पाऊस नाही झाला तर कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागू शकतं?
प्रज्ञा, आपण आपण जर का बघितलं तर बुलढाणा जिल्ह्याचे भौगोलिकदृष्ट्या दोन भाग आहेत, एक घाटाखालील भाग आणि घाटावरील भाग. यावर्षी घाटाखालील भागाच्या अनेक तालुक्यामध्ये ही अतिवृष्टी आहे, तर घाटावरील चार ते पाच तालुके असे आहेत की ज्याच्यामध्ये अजूनही पावसाची जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. या बुलढाणा म्हणजे बुल जिल्ह्याचं मुख्यालय असलेला बुलढाणा तालुका सुद्धा यामध्ये आहे की ज्यामध्ये पाऊस अद्यापही जोरदार बरसलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसह शहरवासीय सुद्धा मोठ्या पावसाची प्रतीक्षा करत आहे. बुलढाणा जिल्ह्याला मुख्यालयाला आणि शहराला पाणी पुरवठा करणारं जे येळगाव धरण आहे, या धरणामध्ये फक्त पंधरा टक्केच पाणी पुर साठा उरलेला आहे आणि पुढील फक्त एक महिना हा पाणीसाठा पुरणार आहे. त्यामुळे बुलढाणा परिसरात आणि घाटावरील तालुक्यात जर जास्त जोरदार पाऊस पडला नाही तर आगामी काळात या संपूर्ण परिसराला पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो. पावसाचा हा लहरीपणा राज्यातील इतर जिल्ह्यातही आपल्याला बघायला मिळतो. आपण जर का बघितलं तर राज्यातील चंद्रपूर असू देत, यवतमाळ असू देत, वर्धा असू देत किंवा बुलढाणा असू देत, कोल्हापूर जिल्ह्यातही तीच परिस्थिती आहे की ज्यामध्ये अतिवृष्टीमुळे हे जिल्हे आणि नागरिक जनजीवन व्यस्त आहे. परंतु असेही काही जिल्हे आहेत ज्यामध्ये अद्यापही पावसाची मोठी प्रतीक्षा आहे. या पावसाच्या लहरीपणामुळे मात्र शेतकरी आणि सामान्य नागरिक सुद्धा चिंतेत आहेत की जर पाऊस नाही आला तर पिकाचं उत्पादनही घटू शकतं आणि ज्या परिसरात अतिवृष्टी होत आहे त्या परिसरातील पिकं हे अति पाण्यामुळे वाहून जात आहेत, तिचं सुद्धा नुकसान होत आहे. यामुळे मात्र उत्पादनावर मोठी घट होऊ शकते.
हं.
प्रज्ञा.
संजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.